बातमी सावंतवाडीतून. सावंतवाडी विधानसभेवर भाजपाने दावा केलेला आहे. युती धर्म पाळावा अशी प्रतिक्रिया दीपक केसरकर यांनी दिली आहे. सावंतवाडी विधानसभेचे विद्यमान आमदार केसरकर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. युती धर्म पाळावा असं दीपक केसरकर म्हणाले.
जर भारतीय जनता पक्षाची ताकद जर खालीपर्यंत खोलपर्यंत या ठिकाणी गेली तर आज भारतीय जनता पक्षाला सीट मिळणं आवश्यक आहे, अशा प्रकारची मागणी वरिष्ठांकडे आम्ही या ठिकाणी केली. शेवटी वरिष्ठांनी निर्णय घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे विरोधी आमच्या आता आमदार म्हणजे आमचे मित्रपक्षाचे आमदार आहेत केसरकर, यांच्याबरोबर शिवसेनेतून कोण आले याचा विचार भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण मूळ शिवसैनिक सगळे जाग्यावर आहेत आणि म्हणूनच कालचं मतदान जर आपण बघितलं, विनायक राऊतना 53,600च्या जवळपास मतदान पडलं. राणे साहेबांना जरी 31,000चं लीड मिळालं तर ते भारतीय जनता पक्षामुळेच मिळालं.
उमेदवारीसाठी इच्छुक असणं चुकीचं नसतं, परंतु त्याच्याचबरोबर युतीचा धर्म असतो. युतीचा धर्म पाळायला लागतो आणि तो धर्म मी सुद्धा पाळला पाहिजे, सर्वांनीच पाळला पाहिजे. म्हणून बघा, मी जीव तोडून काम केलं पार्लमेंटला, त्याचे रिझल्ट सुद्धा दिसले, परंतु तसंच प्रत्येकाने केलं पाहिजे.